श्री सद्गुरवे नमः. माझ्या जीवीची आवडी पंढरपुरा नेईन गुढी, अशा भक्तिभावाने सर्व संतांच्या पालख्या पंढरपुराकडे निघाल्या आहेत. 2 ते 3 दिवसात त्या पंढरपूरजवळ पोहोचतीलच. वाखरी येथे स्वतः विठू माऊली आपल्या प्रिय भक्तांना भेटण्यासाठी आणि त्यांना पंढरपुरात नेण्यासाठी येईल. हे असे एकमेव क्षेत्र आहे की जेथे भक्त भगवंताला आणि भगवंत भक्तांना भेटायला आतुर होऊन येतात आणि विठ्ठलाबरोबर पंढरपुरात दाखल होतात. पंढरीत आल्यानंतरचा दिनक्रम हा सर्वसाधारणपणे ठरलेलाच असतो. सर्वप्रथम असते ते chandrabhaga स्नान आणि कळसाचे दर्शन. आपल्यापैकी अनेकांना प्रश्न पडतो की chandrabhaga स्नान व कळसाचे दर्शन हे एवढे महत्त्वाचे का आहे? चला तेच तर आज आपण जाणून घेणार आहोत. chandrabhaga मूलतः त्र्यंबकेश्वर इथून उगम पावते. हिला भीमा म्हणतात. नंतर हिला इंद्रायणी आणि नीरा या नद्या येऊन मिळतात. मांडव्य खंडकी इथून ही पुढे दक्षिणी प्रवाही होते. हिच्या पात्राचा आकार चंद्रकोरीसारखा होतो, म्हणूनच तर हिला chandrabhaga हे नाव मिळाले. आपल्यापैकी बऱ्याच जणांना भगवान श्री विष्णूंचा वामन अवतार माहितीच आहे. बळीच्या मस्तकी आपले चरण ठेवले, त्यापूर्वी एक पाऊल स्वर्ग व दुसरे भूलोकी ठेवले. स्वर्गात जेव्हा भगवंतांनी पाऊल ठेवले तेव्हा सर्व देवदेवतांनी त्यांचे ते पाऊल धुतले, पूजा केली. त्यावेळी जे पाणी प्रवाहित झाले ती ही नदी. नंतर या नदीचे पृथ्वीवर आगमन झाले, म्हणूनच या नदीला गंगा आणि यमुना यांच्या एवढेच पावित्र्य प्राप्त झाले आहे. पुढे ती पापनाशिनी म्हणून मान्यता पावली आहे. अनेक थोर संतांच्या पदस्पर्शाने ही नदी अजूनच पवित्रोत्तम झाली आहे. भाविक warkari भगवंत व संतांच्या नामघोषात चंद्रभागेत स्नान करतात. या पवित्र तीर्थात आपण स्नान करून आपल्या शरीराबरोबर अंतःकरणही शुद्ध करून घेणे हाही उद्देश या स्नानामागे असतो. म्हणूनच संतश्रेष्ठ श्री तुकाराम महाराज म्हणतात, chandrabhaga स्नान हेची आम्हा दान. तसेच या दिवशी परमात्मा पांडुरंग आपल्या अत्यंत प्रिय अशा भक्तांचं दर्शन व्हावं आणि सर्व दूर आपले भक्त दिसावेत म्हणून मंदिराच्या कळसावर विराजमान होऊन सर्व भक्तांकडे कौतुकाने बघत असतो.
ही वारी जणू एक आनंद यात्राच असते. या सर्व वेळेत warkari आपल्या जीवनातील सर्व चिंता विसरलेला असतो. या काळात तो संतांच्या सहवासाने आणि अखंड नामस्मरणाने ओतप्रोत भारावून गेलेला असतो. प्रचंड गर्दीत श्री vitthal चे दर्शन सर्वांना होणे खरे तर दुर्मिळच. अशावेळी सर्वसामान्यपणे मान्यता आहे की कळस दर्शन हे प्रत्यक्ष दर्शनासमान आहे. त्यामुळे नाराज निराश न होता warkari कळस दर्शन घेऊन पुढे मार्गस्थ होतो. ह्या सर्व गोष्टींचं आकलन करताना एक गोष्ट नक्की जाणवते की जशी परिस्थिती असेल ना त्याचा आनंदाने स्वीकार करून हरिनाम घेत घेत जीवन व्यतीत करायचं आहे. हे सारं या वारीतून शिकायला मिळतं. अध्यात्मात गांभीर्य जरूर हवे, पण चेहरे गंभीर करण्याची गरज नाही बरं का. adhyatma सर्वांनी मिळून आनंदाने एकमेकांना साथ देत करायची गोष्ट आहे. हे वारी शिकविते. दुसऱ्यांच्या दुःखाकडे बघितलं ना की समजतं आपण खूप सुखी आहोत. त्यामुळेच adhyatma हे सहज सुलभ आहे, हेच प्रत्येक warkari आपल्याला सांगत असतात. ओम नमः इति.